ओम, पाढे कितीपर्यंत पाठ आहेत तुझे?
वीस.
वीसपर्यंत. आणि आम्हाला की नाही चौथीपर्यंतच्या मुलांना नव्याण्णवचा पण पाढा येतो. तुला शिकायचा?
हो.
हां, तू करू शकतो नव्याण्णवचा पाढा तयार?
हो.
तयार करशील ना? गुणाकार करून करतो ना तयार?
आ.
क गुणाकार करून तयार करता येतो ना?
हो.
कर बरं तयार येतो करता. नव्याण्णव गुणिले एक, नव्याण्णव एके नव्याण्णव, नव्याण्णव गुणिले दोन. एक ने गुणल्यावर तर एकच येणार ना, त्याच्यामुळे एक ने गुणायची गरज नाही. हां, एक आता लिहून घे तिथे नव्याण्णव एके नव्याण्णव, बघ इथं लिहून घे. हां, आता दोन्ही करायचे, मग नव्याण्णवला किती ने गुणणार?
दोन.
दोनने. किती आलं नव्याण्णव दोन्ही?
एकशे अठ्ठ्याण्णव.
हां हां, पण तू जर असं केलं, ओम इकडे बघ, तू जर असं केलं तर तुला खूप वेळ लागेल ना पाढा बनवायला.
एकशे अठ्ठ्याण्णव. हो.
हां, आता आम्ही चौथीचा मयुरेश, मयूर है ना, आम्ही ट्रिकने पाढा शिकलो होतो आहे ना मयूर, त्याला करून दाखव बरं तू कसा दोन सेकंदामध्ये पाढा तयार होतो. इकडे कर, इकडे लिहून दाखव. आता बघा ओम, बघा कसा लिहितोय तो. पहिल्यांदा काय लिहायचं सांग त्याला मयूर.
शून्य.
हां, कशा अंक लिहित जायचे ते सांग ना. ते बघ कसं लिहितोय बघा तो. अक्षर जरा व्यवस्थित काढायचं आणि वरतून लिहायला सुरुवात कर, म्हणजे जागा पुरेल. काय केलं त्याने दिसतंय का तुला? काय केलं त्याने ओम?
एक ते दहा पर्यंत अंक लिहिले.
जोरात सांग.
एक ते दहा पर्यंत अंक.
दहा पर्यंत लिहिले?
नऊ.
एक ते लिहिलेत?
शून्य ते नऊ.
हा, शून्य ते नऊ. आता पुढे तो काय करतोय बघ. पाऊस खूप जोराचा सुरू झालाय ना, बाप रे, धो धो पाऊस पडतोय बाहेर. आता त्याने काय केलं बघ जरा
नऊ नऊ सगळीकडे लिहिले.
जोरात बोल, कारण पावसाचा आवाज मोठा आहे.
सगळ्याकडे नऊ नऊ लिहिले.
नऊ नऊ लिहिले. आता बघ काय करतोय तो. अरे इंग्रजी मराठी झालं मिक्स. पाऊस किती येतोय बघा आवाज. आता काय बरं तो करतोय, काय वाटतं तुला?
नऊ पासून तर शून्य पर्यंत उलटे अंक लिहित आहे.
हा, आता बघ पाढा झाला तयार. किती पटकन केला, केला की नाही? आता तू करू शकशील? पुसू मी आता, बघून घे व्यवस्थित कसं केलंय. चला करू, रफ करू फळा.